ठाकरे यांच्यावरील हल्ल्यानंतर आता पोलीस सतर्क झालेत. पोलिसांकडून उध्दव ठाकरेंवरील हल्ला प्रकरणी कारवाई सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक पक्ष आपली पोळी कशी भाजेल, लोकांच्या मनात आपलं स्थान कसं निर्माण होईल, अत्याधिक मतं कशी प्राप्त होतील या दिशेनं चोख काम पार पाडण्यासाठी सुरू केलेली धडपड दिसून येते. विधानसभा निवडणुकीचं राजकीय पक्षांना लागलेले वेध असताना सुद्धा प्रत्येक जण कंबर कसून कामाला लागलेले दिसून येत आहेत. सर्वच पक्षांच्या विविध ठिकाणी सभा पार पडतायत. अशातच शनिवारी संध्याकाळी ठाकरे गटाचे प्रमुख उध्दव ठाकरे यांच्या ठाण्यात मेळावा पार पडला. या मेळाव्यात मोठा राडा पाहायला मिळाला. शनिवारी 10 ऑगस्टला उध्दव ठाकरे यांची ठाण्यातील गडकरी रंगायतन सभागृहात ठाकरे गटाची सभा पार पडली. या सभेपूर्वी ठाण्यात मनसे कार्यकर्ते आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये एकच राडा झाला. मनसेच्या कार्यकर्त्यांनी उध्दव ठाकरे यांचा ताफा येताच गाडीवर बांगड्या, नारळ फेकले. दोन्ही बाजूला कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आले. त्यानंतर मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते देखील एकमेकांना भिडले. उध्दव ठाकरे यांच्यावरील हल्ल्यानंतर आता पोलीस सतर्क झालेत. पोलिसांकडून उध्दव ठाकरेंवरील हल्ल्याप्रकरणी कारवाई सुरू झाली आहे. ठाणे पोलिसांनी या प्रकरणी मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना मुख्य आरोपी ठरवत त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याची माहिती दिली. उध्दव ठाकरे यांच्या ताफ्यावर हल्ला करण्यासाठी प्रवृत्त करण्याच्या आरोपाखाली मनसे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव हे मुख्य आरोपी आहेत. पोलिसांनी दोन वेगवेगळ्या FIR दाखल केल्या आहेत, ज्यामध्ये 44 जणांवर भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी 32 महिलांसोबत 12 पुरुष कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.